MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उमेदच्या बेमुदत काम बंद धरणे आंदोलनास वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबा. तुळजापूर येथील पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयासमोर ग्रामीण विकास व पंचायत राज विभाग अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अधिकारी व कर्मचारी यांचे बेमुदत काम बंद आंदोलनाला वंचित बहुजन आघाडी जिल्हा सहसचिव RS Gaikwad यांचा जाहीर पाठिंबा. या काम बंद आंदोलनामध्ये उमेदच्या जाहीर मागण्या याप्रमाणे आहेत. ग्रामीण विकास व पंचायत राज अंतर्गत स्वतंत्र व कायमस्वरूपी आस्थापना निर्माण करावी. तसेच सर्व कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांना शासनाच्या समक्ष पदावर कायमस्वरूपी समाविष्ट करून घेणे. सदर बेमुदत काम बंद धरणे आंदोलनामध्ये उमेदचे कर्मचारी व अधिकारी सहभागी होते. यामध्ये पूजा घोगरे मॅडम, तुळजापूर तालुका अभियान व्यवस्थापक बाबासाहेब नाईक, तालुका व्यवस्थापक प्रणिता कटकधोंड, तालुका व्यवस्थापक अभिजित पांढरे, व्यवस्थापक अजित घोडके, संतोष सोनवणे, प्रभाग समन्वयक कल्पना भोरे, विकास सोये समन्वयक, त्याचप्रमाणे सुखेशनी मुसे, ओंकार दीक्षित, गणेश कुंभार, सारंग पारडे, संगीता सोनटक्के आदी कर्मचारी व अधिकारी यांनी बेमुदत काम बंद धरणे आंदोलन सुरू केले आहे. त्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबाचे पत्र RS Gaikwad व त्यांचे सर्व सहकारी यांनी दिला आहे. शासनाने उमेदच्या मागण्या ताबडतोब मान्य करून त्यांचे काम सुरू करण्यासाठी सहकार्य करावे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.